क्लब टेंडर तुम्ही काढतोय क्वालिटी सर नाही मी क्लब टेंडर काढतोय सॉरीच आपले कुठे नाहीये नाहीये विषय असा होतोय क्लब टेंडर आता हे काढले बावीसशे कोटी पीडब्ल्यूडी पंधराशे कोटी एन एनएमसी त्याच्यामध्ये फक्त पंचवीस पंचवीसशे तीस कॉन्ट्रॅक्टर आपण म्हणता की क्वालिटी शंभर टक्के देते साहेब शंभर टक्के क्वालिटी पाहिजेच बावीसशे कोटी तर एक टेंडर नाही अठरा टेंडर आहेत टेंडर बरोबर आहे ना अठरा टेंडर हो... याच्यामध्ये नंबर ऑफ टेंडरचा अमाऊंट आहे काम मोठं आहे विषय असा असतो हे मोठे लोक काय करतात मला प्रांजळपणे सांगतो सर्वांसमोर नेतृत्व करून सुद्धा देईल तुम्ही जर नाही दिले तुम्ही म्हणाल की शिक्षण पूर्ण बघेल येऊन हा धंदा सोडून दे म्हणजे हा माझा शब्द तर विषय असा आहे हा जो एक उदाहरण म्हणून मोठे कॉन्ट्रॅक्टर आहे तो त्याची दोनशे कोटीचं काम घेणार कुठलाही मोठा कॉन्ट्रॅक्टर असतो आमचं आयुष्य चाललं याच्यामध्ये त्याची कॅपॅसिटी असते तो एक रोड दोन रोड स्वतः करू शकतो त्याचे पावर वाढवून तो चार कामं घेतो त्याच्यातले पन्नास टक्के आम्ही पंधरा टक्के ते पंचवीस टक्के नाही सबलेटिंगचा जो प्रकार आहे ना सर है था हो आता आमचं पण त्या गोष्टीवर हे सबलेट करायचा जो प्रकार होतो किंवा आपण जे मध्ये किंवा मोठे कॉन्ट्रॅक्टर स्वतः काम करत नाही दुसऱ्याला देऊन टाकतात तर आमचं त्याच्यावर पण लक्ष आहे मी आता सांगितले की आमचं येत आहे की बा काम घेतलंय त्यानं ते स्वतः काम केलं पाहिजे स्वतःच्या मशिनरीनं केलं पाहिजे सबलेटिंग मध्ये काय होतं मला पण माहिती आहे की मी सब मी काम घ्यायचं तुम्हाला सबलेट करायचं तुमच्यात आणि माझ्यात फायनान्शियल काय वाद झाला तुम्हाला समजा मी पैसे दिले नाहीत की तुम्ही काम थांबवून ठेवता आणि ते दे, काम रखडतं हा अनुभव आम्हाला पण आहे त्याच्यावर आमचं पण आहे किंवा हे शक्यतो झालं नाही पाहिजे याबद्दल आमची भूमिका आहे मेन मुद्दा असा आहे तो रोजगार मिळणं हा संविधानात मूलभूत बुल अधिकार आहे तुम्ही म्हणता की याचा एक उपक्रम दिला म्हणजे मागच्या सिंहस्तामध्ये तंबर करून पाच जणांनी केला त्याची क्वालिटी चांगलीच होती आजही मध्ये काही कामं हे वीस किलोमीटर काम आहे तर दहा लोक करतात याची क्वालिटी चांगलीच आहे माझा मुद्दा काय आहे साहेब जर तुम्हाला शंभर लोकांना रोजगार देऊ तेच काम क्वालिटीमध्ये चांगल्या किमतीत चांगलं होत असेल तर काय काय प्रॉब्लेम आहे नाही नाही आता असं हा नाही होईल ना सर आता पुढची जी पाचशे कोटी आता जी आहे ती तर ती निघणारच आहेत ना सर होत नाही ना सर विषय असा आला आम्हाला सगळीकडे डावलं जातं आणि आता तुम्ही मालनी महोदय बोलली वरिष्ठांना बोला डायरेक्ट जे काम एक तेंचर तेंचर है कि चे। ते ऐका साहेब त्यांचं काय प्रॉब्लेम आहे त्यांचं म्हणणं आहे की सिव्हिलचे जे टेंडर सगळे निघाले तर रस्त्याचे तर ते इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरला त्याच्यातली कामं मिळत नाही शासनाचा नियम असा आहे की पंधरा कोटीच्या वरचे टेंडर असतात सिव्हिल आणि इलेक्ट्रिक एकत्रित आपण टेंडर काढतो आणि त्यामुळे ह्या सगळ्या इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरला त्याच्याबद्दल कामं मिळालेली नाहीये त्यांचं इलेक्ट्रिकची काम इलेक्ट्रिकलचं म्हणतात ठीक आहे बघा आपण त्याच्यात पण साहेब आता काय तुम्ही लक्षात घ्या आमचं म्हणणं एवढंच आहे की एकतर बावीसशे कोटीचं एक काम काढलेलं नाही साहेब ऐका आता माझं ऐकून घ्या बावीसशे कोटीचं एक काम काढलेलं नाही अठरा काम आहेत शेवटी एक समजा एक दहा किलोमीटरचा रोड आहे असं तुम्ही नाही म्हणू शकत की दहा किलोमीटरचा रोड एक एक किलोमीटर करा वाटून टाका असं नाही होऊ शकत सर की तुमचंही असू शकत शेवटी जर आम्हाला पण डिपार्टमेंट म्हणून काहीतरी निर्णय घ्यावा लागतात आज, आज आज ऐकून घ्या सर तुम्ही आता तुमचं मी ऐकलं तर मी काय बोललो का तुम्ही बोलताना आता तुमचंच ऐकलं पाहिजे असं पण नाही होऊ शकत तर तुम्ही जे म्हणताय किंवा म्हणजे ती स्प्लिट करून दहा जणांना काम द्या आता तसं जर सारखं तुमच्याच म्हणण्याप्रमाणे पण होऊ शकत नाही आता पुढची जी काय काम आहेत आता मला वाटतं पाचशे सत्तर कोटीची काम आहेत ती कामं छोटीच आहेत ती आपोआप जी स्थानिक आहेत त्यांनाच मिळणार आहेत त्याच्यात काय फार काय ती कामं काय मोठं परत पाचशे सत्तर कोटीचं एकच काम होणार नाही सर असं आहे ना त्यामुळे ती पण न मिळणारच आहे आता तुम्ही परत म्हटला की सुभेसाठी पाच पाच लाखाची काढून द्या दहा दहा लाखी का काढून द्या असं नाही ना, ना सर सर माझं म्हणणं कसं त्या जागेप्रमाणे मी म्हटलं की कामा एकत्र ठीक आहे आपण मत मुद्दा मागच्या क्लब कंडर नावाचा प्रकार नव्हता तेव्हाही कामं चांगली झाली आज काय होणार नाही होती नाय ना मी बोलतोय साहेब कामं होतील चांगलीच करायची आहेत आम्ही कोणालाही चुकीची काम करायला पाठीशी घालणार नाही छोटा असू दे मध्यम असू दे किंवा मोठा असू दे तिन्ही मधल्या कॉन्ट्रॅक्टरांना आमची अपेक्षा त्यांच्याकडनं हीच आहे की त्यांनी क्वालिटीची कामं करावी छोट्यानं पण मोठं व्हावं मध्यमनं पण मोठं व्हावं आणि मोठ्यानं पण आमचं काही कुणाला विरोध नाही कुणी आम्हाला कुणालाही कुणाचाही व्यवसायाचा उद्योग करायचा हे हिरावून घ्यायचा आमचा डिपार्टमेंट नाही पण शेवटी सगळ्यांनी काम कर, कामं करत असताना क्वालिटी मेंटेन करावी एवढीच आमची अपेक्षा आहे मेंटेन